चांदवड तालुका नाशिक जिल्ह्यातील एकमेव दुष्काळी शाळेत असलेल्या चांदवडसाठी सुमारे सत्तर कोटी रुपयांचा निधी खर्च करून अवजर म्हणून आणलेली योजना उपयुक्त ठरत आहे नगर परिषदेच्या जलकुंडातून चांदवड ग्रामीणसाठी देखील टँकर सुरू असल्याने शहरासाठी असलेली ही योजना ग्रामीणसाठी संजीवनी ठरत असल्याचे माजी नगराध्यक्ष भूषण कासलीवाल यांनी सांगितले आहे मध्यंतरीच्या काळात चांदवड शहरासाठी आपण सुमारे सत्तर कोटी रुपयांचा निधी खर्च करून अवजरखेडमधून पाणी उपलब्ध करून देऊ शकलो नगरपरिषदेच्या याच जलकुंभातून चांदवड ग्रामीण साठी देखील आता टँकर सुरू असल्याने शहरासाठी असलेली ही योजना ग्रामीण साठी देखील उपयोगी ठरत असल्याचेही भूषण कासवले यांनी सांगितले त्याचप्रमाणे ओझरखेड धरणाचा पाणीसाठा अल्प दरात असल्याने चांदवडकरांना पाणी जपून वापरावे असे आवाहन नगर परिषदेचे मुख्य अधिकारी ताटे यांनी केले आहे तर चांदवड शहराला चांदोड तालुक्याला जे ओझरखेड धरणाचं पाणी येत आहे आज मात्र ते पाणी आज कमी अल्पशा दरात आज उपलब्ध आहे आपल्याला तर चांदोडकरांना तुम्ही काय आवाहन करणार पाणी वापरण्यासाठी सध्या चांदोड शहराला उदरखेत दरम्यान पाणी पुरवतो होतो मागील वर्षी पाऊस कमी पडला होता आणि ह्या वर्षी अजून पाऊस आलेला नाही तर त्या कारणामध्ये मृत पाणी साठा शिल्लक आहे आणि नगर परिषदेद्वारे सध्या नगर परिषदेच्या अकोलपर्यंत तीन पंपाद्वारे जे शिल्लक पाणी आहे त्यातून उचलून आणून पंपाद्वारे टाकून पुन्हा ते पंपिंग या करू चांदवड शहरापर्यंत पोहोचवण्याचं काम करण्यात येते सध्या ओझरपे जागामध्ये खूप पाणी कमी आहे अंदाज आहे सध्या चांदवड शहराला पाच दिवसातून एकदा पाणी आम्हाला अपेक्षा आहे की आम्ही त्यामध्ये पण सातत्य ठेवू चांदवड शहरातील नागरिकांना विनंती आहे की त्यांनी आपण जे पाणी वापरतो ते जपून वापरावं आणि कुठंही वाया जाऊन घेऊ नये जर तोट्या नसतील किंवा तर तो, ते तोट्यापासून घ्यावेत आणि पाण्याचा अपव्यय टाळावा जेणेकरून भविष्यात जर समजा पाऊस वगैरे लांबला हे पाणी आपल्याला पुरवता येईल सर चांदोड शहरातील पाणी पुरवठा योजना ही संजीवनी ठरली काय सांगल्या या संदर्भात आपण मी सर्वात प्रथम माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब त्याचप्रमाणे माननीय गिरीश गो यांचे मी आभार माने का त्यांच्यामुळे चांदवड शहराला ही पाईपलाईन मिळाली आणि एक संजीवनी ठरली कारण की त्यांनी जेव्हा ही पाईपलाईन ते जेव्हा मुख्यमंत्री होते तर त्यांनी ही पाईपलाईन आम्हाला मंजूर करून दिली त्यामुळे आज नवीन चांदवड शहराला एक नवीन पाईपलाईन मिळाली आपल्याला समजून सांगितलं आहे बाय ही योजना करत असताना मीटर बसवत असताना दोन हजार रुपयापेक्षा जास्त वर्षाला तुम्हाला बिल येणार नाही अकराशे रुपये आपण वर्षाला तेवीस वर्षापासून अकराशे रुपये पाणीपट्टी भरतो आहे त्यानंतर तेवीस वर्षापासून अकराशे रुपये पाणी भरत असताना सुद्धा आपण आजच त्याच रेटमध्ये त्याच याच्यामध्ये कशा पद्धतीने आपण नगरपालिकेकडनं अपेक्षा कराल तरीही आम्ही अशा योजना त्याच्यामध्ये आणल्या ज्या आजपर्यंत कोणी त्याचा विचार केला नाही आम्ही सहाशे किलोमीटरचं सोलर पॅनल बसवलं ते येणाऱ्या एक महिन्याच्या आत ते पण कार्यान्वित होणार आहे त्यानंतर ज्या पद्धतीने पाईपलाईन आणली त्याच्यावर शहरातले लोक हे पूर्णपणे आनंदी आहे गेल्या सात दहा वर्षांमध्ये ज्या पद्धतीने एवढा मोठा दुष्काळ असताना दर आठ दिवसांनी दर हप्त्याला तीन तीन चार चार गावातील शहरातील वेगवेगळ्या भागातील लोक हंडा मोर्चा आणायचे ह्या याच्यामध्ये एक सुद्धा हंडा मोर्चा आलेला नाही आणि ज्या ज्या लोकप्रतिनिधींनी याच्यावरती भाष्य केलेलं आहे आपण स्वतः याच्यावरती काय काम केलं याच पहिले जनतेला उत्तर द्या त्याच्यानंतर आपण आजपर्यंत कोणत्या कामाची पावती हे तुम्हाला चांगलं बोलता येत नाही पण लोकांना संभ्रमित करू नका लोकांना चुकीचं सांगू नका आता जनता ही कुळी लागलेली नाही जनतेला सगळं समजतं का कोण काम करतं आणि कोण काम करत नाही आपल्याला ह्या माध्यमातून मी हे पण सांगेन काही पत्रकार आहेत काही पत्रकार हे वेगळ्या पद्धतीने त्याचा चुकीचा संभ्रम तयार करतायत अहो तुम्ही चांगलं लिहू शकत नाही वाईटामध्ये तर तुम्ही आजपर्यंत हे का लिहू शकले नाही का बा एकही मोर्चा आज चांदोड नगर परिषदेवर नाही एकही पाण्याचा दुर्भाष नाही अहो तालुक्याच्या जिल्ह्याच्या प्रत्येक ठिकाणी तुम्ही बघा मला कोणाचे नाव घ्यायचे नाही जिल्ह्यामध्ये कुठे कुठे किती किती टँकर चालू आहे तालुक्यामध्ये कुठे कुठे किती किती टँकर चालू आहे याचा एकदा आपणही सगळ्यांनी विचार करावा मी जास्त बोलणार नाही पण मी या माध्यमातून आपल्याला एवढंच सांगेल का सरकार असल्यानंतर ज्या पद्धतीने काम झाले ज्या पद्धतीने चांदवड शहराचा विकास झालेला आहे तो आजपर्यंत कुठेही झाला नाही आणि आज आम्ही चोवीस तास सात दिवस हे आम्ही प्रशासनाच्या पाठीमागे लागून तेही पूर्ण करण्याच्या तयारीत आहोत लवकरच ही, ही इलेक्शन संपेल लोकसभेची जसही आचारसंहिता शिथिल होतील त्यानंतर आम्ही तात्काळ चोवीस तास सात दिवस पाणी पुरवठ्याकडे जाणार हो। आहोत आणि याच्यासाठी चांदवड शहरातील सुज्ञ नागरिक यांचे माझ्याबरोबर आशीर्वाद आहेत त्यांची मला साथ आहे मी एक दोन लोकांचा विचार करत नाही आणि एक दोन लोकांनी काही चांदवडची प्रगतीकडे थांबवणार नाही चांदवडची प्रगती ही एक नंबर होणार आहे महाराष्ट्रामध्ये चांदवड शहर हे गा एक नंबर राहील याची मला खात्री आहे ह्या माध्यमातून आपण माझे जे विचार घेतले त्याबद्दल मी आपले खूप खूप धन्यवाद लोकनायक न्यूज